बीड चे जिल्हाधिकारी विवेक जाॅन्सन यांनी नुकतीच कुप्पा आयुष्यमान आरोग्य मंदिराला भेट दिली. या ठिकाणी असलेल्या विविध वैद्यकीय सुविधांची त्यांनी संबंधितांकडून माहिती घेतली. आयुष्यमान आरोग्य मंदिर परिसरात त्यांनी वृक्षारोपणही केले. या ठिकाणचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मारुती लगड यांनी जिल्हाधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत केले. गावकऱ्यांनी या ठिकाणचे आरोग्य मंदिर अतिशय जीर्ण, धोकादायक झाले असून नवीन इमारत उभारणीसाठी आग्रह धरला. जिल्हाधिकारी विवेक जाॅन्सन यांच्या या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी श्री इंगोले, तहसीलदार महेंद्रकर, गटविकास अधिकारी नागरगोजे, तालुका आरोग्य अधिकारी ज्ञानेश्वर निपटे, माजी सभापती प्रशांत सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य औदुंबर सावंत, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष राम सावंत, सरपंच प्रवीण सोनवणे, माजी सरपंच डॉक्टर प्रवीण सावंतसह आदींची उपस्थिती होती. आपण वडवणी तालुका एक विशेष भेट दिली, विविध गावांसाठी देखील आपण पाहणी केली पिकांच्या याच्या संदर्भात आणि प्लस PHCला एक या ठिकाणी भेट दिली. काय सांगाल, कसं आहे या?
आता तुम्हाला सुद्धा माहित आहे की वडवणी तालुके आकांक्षित तालुका म्हणून सांगतात आपण, ॲस्पिरेशनल ब्लॉक आहे तो. त्या अंतर्गत आता मी दोन गावामध्ये भेट दिलेला आहे, रुई आणि कुपा. तर रुईमध्ये आपण रेशीम शेतकरीच्या सोबत संवाद केला होता आणि पूर्ण वडवणीमध्ये रेशीम शेतकरीच्या शेतीचं प्रमाण कसे वाढवू शकतो, तुती लागवडचं प्रमाण कसे वाढवू शकतो, त्यामध्ये आपण चर्चा केला होता. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की रेशीममध्ये मागच्या दुसऱ्या शेतीपेक्षा जास्त त्याचा नफा असतात, उत्पन्न असतात. तर त्याप्रमाणे एक मोठ्या प्रमाणे एक इकडे मोहीम घेण्यासाठी आपण सेरिकल्चर ऑफिसर, BDO असेल आणि कृषी अधिकारी असेल, सर्वांना आपण सांगितलं आहे. आणि आता कुप्पामध्ये आपण PHCमध्ये आहे सध्या, तिकडे सुद्धा खूप जुना इमारत आहे. त्यांच्यासुद्धा मागणी असा होता की या इमारत आता निर्लेखन झालेला आहे, तो त्याप्रमाणे नवीन एक PHCच्या मागणी आहे. तो सुद्धा आपण 100% योग्य तपासणी करून वडवणी तुम्हाला माहिती आहे की त्या तुम्हाला माहितीच्या प्रमाणे आकांक्षित तालुकाप्रमाणे तुमच्या आरोग्यमध्ये जास्त भर देण्याकरिता आपण एक नवीन PHCचा इकडे आपण विश्लेषण करून त्याचा प्रस्ताव मान्य करू आपण.
काही शेतकऱ्यांनी आता मागण्या केल्या त्याच्या संदर्भातले आता बऱ्याचशा.
नाही, बंधाऱ्यासाठी एक विषय होता, त्यामध्ये मी तसे सांगितलं होतं, त्यांच्या तिकडे ब्रिज वगैरे आहे, फक्त गेटचे एक अडचणी आहे. तो त्याप्रमाणे आपण क्या केलं आहे की तो जलसंधारण विभाग त्याच्या तिकडेच्या कार्यकारी अभियंत्याला सांगून तिकडेच्या आपण एस्टिमेट करण्यासाठी सूचना देणार आहे आणि तांत्रिक दृष्टिकोनातून कसे पुढे जाऊ शकतो पण बघू.
पाऊस पडत नाही, शेतकरी देखील हवालदिल झाला आहे, याबद्दल थोडंसं
नाही, आता 2-3 दिवसपासून पाऊस तो खंड होता तो संपलेला आहे, तो चालू झाला आहे आणि सुदैवाने आपण बघू की आता परत एक खंड येणार नाही आणि पाऊस आता
सर, एक शेवटचा प्रश्न. शेतकऱ्यांचा पाऊस येईल त्याच्यावरच आता विश्वास आहे की पाऊस आल्यानंतर पिकं येतील, मात्र पावसाचं काही सांगता येत नाही. पण काय होतं, ग्रामीण भागातला शेतकरी तहसीलमध्ये विविध आपल्या मागण्या घेऊन जातो, पीक आलं नाही, ते पीक विम्याचा प्रश्न असेल, त्या संदर्भात आपण तहसीलदारांनाही थोडं.
नाही, आपण ऑलरेडी मी माझ्या स्तरावर सुद्धा जनता दरबार चालू केलेला आहे. मी आठवड्यामध्ये 3 दिवस सुद्धा 2 तास बसतात लोकांना ऐकून घेण्यासाठी आणि त्याप्रमाणे आपण सर्व तहसीलदार आणि सर्व SDO सर्वांना आपण आठवड्यामध्ये 2 दिवस, आपण गुरुवार आणि मंगळवार हे दोन्ही दिवस आपण बसण्यासाठी सूचना दिलेलं आहे. ते 2 तास बसतात आणि बसून सर्वांच्या म्हणणं ऐकून घेतात, त्रास दूर करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या पूर्ण कंप्लेंट्स असेल, त्यांचा सुझाव असेल, हे पूर्ण आपण नोंदणी करून ठेवून त्यामध्ये पुढच्या प्रक्रिया सुद्धा करतात. त्यामुळे प्रशासन आणि नागरिकचा जो गॅप तुम्हाला वाटत आहे तो आता अजून पुढे अजिबात राहणार नाहीये. प्रशासन आणि नागरिक सोबत काम करायचं.
Thank you sir.